नागेश्वर महाराज की हर हर महादेव.
नाही तर शॉक शॉक भेटली तर कोणला तरी दाखवते मी. माझा भाऊ झालेला आहे. बचपन की मैत्री नाही.
बचपन की मैत्री, पण तू बचपनच दिसते, ते वाढली तुझी.
बचपन आणि ती पचपन आहे. ही बचपन आहे, मी बचपन.
काय खातेस? भाविका डोका खाते. कधी कधी काय करतात? काय खातात? त्यांच्याकडे नसते
त्यांना आवडतं ते खातात ते.
म्हणजे
भाविकासाठी बोललो मी मुद्दा.
रंगली पाहिजे नको मला. आपला भाऊचा शूट करायला आलाय. ओ 46. तर इथं आमचा होणार रिअल स्ट्रगल चालू.
सुंदर सुशील मुलगी असेल ना तुझ्या व्लॉगमध्ये मला बघणारी, तिने करा एकुलता एक पाटलाचा लेक येतो वर्षी जाम जमीन.
लर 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 जरा लर. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदम स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे झालाय पसारा पूर्ण. हे बघा, आता आपण थोडासा मेकअप करून करून ना चेहरा झालाय ब्लॅक. लवकरच तुम्हाला समजेल की मी मेकअप का करत होतो, कशासाठी करत होतो. आणि एवढं तर समजले असं काही गाणी येते, पण कसा गाणी आहे, काय गाणी आहे ते तुम्हाला येत्या 21 तारखेला समजणार आहे आपला गाणी. आणि आज आहे माझ्या भावाच्या मुलाचा बर्थडे. बर्थडे म्हणजे आज नाही आहे, 11 तारखेला बर्थडे. पण आम्ही चाललो आहे बेबी फोटोशूटला, जो पहिला बर्थडे फोटोशूट असतो ते करायला. तर आपण चाललो आहे पनवेलला. आणि व्लॉग स्टार्ट केला आहे सकाळी 6:30 वाजता झोपलो आहे, परत येऊन 9, 9:30ला उठून फ्रेश होऊन नंतर 10, 10:15 वाजता निघतो आम्ही इकडून. तर चलो आता भेटूया, पहिला बघूया कोण कोण येते, काय काय तयारी केलेली आहे. ए वंशी इकडे बघा, याचा आहे फोटोशूट. नाही, याला जुने कपडे घातले ना आजच, आत्ताच, म्हणजे चिकना दिसानंतर. बड्डे का तुझा? Birthday birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. इकडं ए बड्डे कोणचा रे? तुम्ही का कपडे घातले? चलो आता निघतोय. आकडेच कुठे झाले? शेता हो गे. अच्छा गावान वहिनीची बॅग पकडली, भात लावायला. इकडं गाड्यांचा पसारा. आणि जिथे जिथे मी पण 2 कपडे एक्स्ट्रा घेतलेत बाबूसोबत फोटो काढायला, आणि प्लस रील पण बनवायचे आहेत आपल्याला. सो तिकडं रील. आणि आमची आई आणि आत्या तुम्हाला दाखवतो नंतर, का आम्हाला बाकीचे दिसतील. ये बघा इकडे तयारी नाही केली? ठीक आहे, दर्शना मेकअपवालीला पाठवून देतो मी, म्हणजे तुमची तयारी करतील ना ते मेकअप आर्टिस्टला पाठवून दिल्यावर. आत्ता जरा आमची ना त्या दिवशी पडलेली होती, म्हणजे जरा महिना पण बरी झाली का आत्ता? आता तू नाही का गोळ्या चालूच आहेत ना? ठीक आहे, गोळ्या पण टाइम टू टाइम खात जा नाही का. चला आता आम्ही इथं जरा शूट करू. जेवण बिवण बनवेल ना तुम्हाला श्रावण आपला. चलो आता का आमचा श्रावण चालू आहे ना, माझा पण आई संचा पण. तर डायरेक्ट आता आमचा सुटणार आहे श्रावण नवरात्रीच्या नंतर, म्हणजे लाईक दसऱ्याच्या नंतर सुटणार आहे. तर चलो आता इकडून बसूया गाडीत आणि गाडीत बसल्यानंतर बाकीचा पुढे. बायकर बायकर आईला बायकर, ते बघ ते आई आईला आईला आईला. हा चलो. आजीवाली बघा आमच्या गावातली, गावातली गाववालीच आहे आमची. बरी आहेस ना? बरी आहेस ना? बरी आहेस का नाही सांग. प्रत्येक कार्यक्रमात भाग घेते आमच्या गावातले, बरोबर. आणि दादा बरं आहे का आता तू? बरं आहे ना? चला दादाला थोडासा पॅरलाइजचा प्रॉब्लेम झालेला, पण आता त्यांनी बराचसा रिकवर केलाय पॅरलाइज मधून. आणि आता आपण निघतोय, चलो. नाहीतर इकडं चाललंय बघा आमची दादा बालूचा बंगला. चला लोकेशनला पोचलो आहे आणि तोच आपला लोकेशन. आणि इथं आज बघा कोण आहे आपल्या भाऊचा शूट करायला आलाय. ओ 46. <laughs> चला चला चला, झाली का झोप?
चला. झाली झोप झाली.
झाली ना? चला. आणि डेकोरेशनचा जो आता
किती झोपता काय तू तर आम्हाला झोपून गेला दिव्याला परत आला इथं परत आले.
आणि लगेच परत रिटर्न आलो नाही की? होईल होईल. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच की 6:30 वाजता झोपलो ना, परत 9 वाजता उठून इकडंच आलं 3 तास. मला काय त्यांचं जर काय जास्त होत असेल मी गाडीत सध्या तर डोळ्यावर झोप नाही आली आहे, पण मला असं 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 वाटतंय सनी संतेच्या घरी पूजेला जाता वेळी झोप येणार आहे. सनी संतेचा नागपंचमी आहे.
काय म्हणतो सनीचा नाग पंचमीचा सण आहे.
हा त्याचा घरी हा जोरावर असतं सनी संतेचा. चलो इथे बघा हा जो डेकोरेशन आहे ना किती मस्त केलेला आहे एकदम मधी. आणि या साईडला आपले केतन आहेत डेकोरेशन वाले, वावांजेचे आहेत. वावांजे, वांजे नाही वामजे, वामजे गावातला आहे केतन डेकोरेशन. त्याचा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, नक्की तुम्ही जाऊन बघा. आता इथं आमचा होणार रिअल स्ट्रगल चालू.
हा ओके. हा बाबू.
बघ कसा
ए, बघ काय बाबू, हे बघ काय.
हे वंशेक इकडे, अक्षय मागे इकडे कॅमेऱ्याच्या इकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा हे बघा स्ट्रगल चालू आहे, बलून बिलून दाखवून.
हा गेलो.
असं का झाला अक्षय तू?
चांगलं वाटत. पोलीस भरती, पोलीस भरतीला.
<laughs> आता तू डायरेक्टर नाही वाटत, तो मगाशी केसा विसा होते ते सुटल्यावर वाटत होता तू.
असू दे, कटाळा नाही का असं असं इरिटेट होतं ना ते इथं डोळ्यामध्ये येतं ना लय.
आजच जाऊन कापलीस का काय रागाशी?
असं नाही, काल कापली.
शूट संपला लगेच केस उडवून टाकले. विषय संपला, विषय संपला.
लगेच उडून टाकली बघला ना, आता फ्रेश दिसायला लागला म्हणजे.
मारे मग जरा बारा बारा वाटलं ना. कसला असं आलो ना, असं वाटलं नवीन जन्म आला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय झाली लय लय भारी वाटलं, हलका हलका वाटलं एकदम.
<laughs> चला लोकेशन केली चेंज या साईडला आहे. आणि या रिसॉर्टमध्ये जो SR resort आहे ना, इथे लग्न वगैरे पण लावून देतात. समोर तुम्हाला स्टेज वगैरे जे पण काय एंट्रन्स पॉईंट असतात ते बघा इथून असा कसं असतं स्ट्रगल.
मी पहिलेच.
हाच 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 कचा हट्ट कचा हट्ट कचा हट्ट तू हाचिन दाखव, हाचिन दाखव.
हा छा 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 हा जीभ दाखव, जीभ दाखव, जीभ दाखव, जीभ दाखव, नुसता हे चाले बाबा. कसं असतं बघा, म्हणून सांगतो पोरं काढू नका. अक्षय लग्न करणार आहेस ना यावर्षी तरी?
नाही.
नाही ना?
सुंदर सुशील मुलगी असेल ना तुझ्या व्लॉग मध्ये मला बघणारी, तिने करा एकुलता एक पाटलाचा लेक येतो वर्षी जाम जमीन जागा आहे.
शिरिवली गावाचा
रोडला पैसा गेलाय, रोडला नाही, रोडला पैसा, रोडला जमीन गेली, जाम पैसा आलाय.
जाम पैसा आलाय.
श्याम शेट्टी करोडपती लय मॅडम मी. आता असती बिमलू घेणार मी X1.
X1, कारण <laughs> सध्या टिगोर लुक तोच ठेवला म्हणून X1 घेणार आहे तसा नाही का टिगोर मध्ये.
सध्या टिगोर आहे म्हणून मी रोज तिला बघतो.
<laughs>
बघ, बघितलं का?
ओ X1 घ्यायचा, X1
असेल तर बघा कोण सुंदर सुशील गोरी गोरी पान.
फुलासारखी छान.
हा, फक्त लुकडी सुकडी नको.
दादा मला वहिनी आण.
हा, लुकडी सुकडी नको, जरा खात्या बित्या घरची पाहिजे जरा.
लोकरीच की नाही खाते बिते घरची पाहिजे नाही का, त्या बी आहे बरोबर आहे. चलो वेगवेगळं फोटोशूट असू द्या. कसं असतं की लग्न झाल्यावरती आपण बोलतो लग्नाची मजा, पण नंतर पोरं झाल्यावर ते बघा अक्षयसारखे हालत होते, ते बघा अक्षयचे हालत बघा कसे झाले,
ओके, जरा उभा राहा.
पोरा संभळा लागता. पनीर कुठली भाजी अक्षय सांगलेली तुम्ही? पनीर, पनीर का नाही ना, ही घरची आणली ना आपण. हा ही पनीरची भाजी आम्ही कसं असतं माहिती की घरातली भाजी आपण कधी पण केअर करतो. ही आपली आगरी कोळी आणि महिलांची परंपरा असते की घरातून बाहेर पडताना जेव्हा पण आपण घरातून आम्ही चिकन पण घेऊन आलेलो आणि पनीरची भाजी, काजूची भाजी, भाताची भाजी <laughs> आणि आपल्या घरच्या भाकऱ्या आहेत या हाताने बनवलेल्या. आणि आम्ही पीनट बटर पण आणलेलं आहे, हे बघा तिथं. <laughs> हे असे काही डबे असतात ना, जसे अमूलचे आईस्क्रीमचे, त्यात वाटाणे ठेवतो आणि आपण फ्रीजमध्ये ठेवतो, अशाच काही गोष्टी असतात. किती बाय बोलशील कसा भाजी
एक नंबर कडक पनीरचे तर जाम भारी आहे.
ना? सध्या जेवू दे जरा, नंतर बोलू. <laughs>
जेवताना बोलायचं नाही.
चला जेवण केलं आणि डायरेक्ट आलो, कारण की खूप दमलेलो होतो आणि फ्रेश वगैरे झालो. चाललोय आपण सनी संतेच्या घरी. आज आहे नागपंचमी ना, तर सनी संतेच्या घरी चाललोय आपण सेलिब्रेशन. म्हणजे त्यांच्या घरी पूजा असते नागदेवताची. आणि मी मागच्या वर्षीसुद्धा गेलेलो, तेव्हा पण मी बघितलेलं होतं, खूप मोठा म्हणजे त्यांची फॅमिली वगैरे सर्व एकत्र येते आणि खूप एन्जॉयमेंट करतात. मी तुम्हाला ते आता या ब्लॉगमध्ये पुढे बघणारच आहात. आणि मला आलेला विक्रांतचा कॉल.
की ते लोक येतात उत्साह करतात. तर बरं चल, मी पण फ्रेश होतो आणि येतो, निघतोय. चलो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा असंच तुम्ही आणि निघतोय आपण इकडून आता. प्रतीक म्हात्रे काय बोलतो दादा, काय गाण्यामध्ये तयारी आहे का नाही?
दादा, कसा आहेस? सगळी काय तयारी आहे. काल सॅमीला गाणे ऐकवला, त्याला मी बोललो पण मॅकला नको सांगू, मॅक काही पण करणार तर मॅक ब्लॉग मध्ये 100% काहीतरी कला करून टाकेल.
ऐकवला का? <laughs> नाही नाही नाही, तसं काही गोष्ट नाही होणार. गाण्याबद्दल कुठलीच गोष्ट होणार नाही, रिव्हील नाही होणार काहीच.
तब्येत कशी आहे आता तुझी?
आणि मस्त वाईट मी टाईट साखर उडाल तर नाही चालली तू
तब्येत कशी आहे? नाही रे, कसा फंक्शनला जरा एकदम तो बादशाह.
जरा पाहिजे ना. तो बघ तिकडं बघ, तो बघ.
मी काय म्हणतो का, तब्येत कशी आहे?
बस हे बघा इथं पूर्ण युट्यूब फॅमिली भेटेल. पप्पा बरेच दिवसांनी भेटला, बरं आहे ना पप्पा?
हो. मस्त.
फ्रेश दिसतंय एकदम, हा का? एकदम टकाटक फ्रेश दिसतंय. मम्मी कुठे गेले?
सुरत.
सुरत साड्या ना आतापासून सुरुवात चालू, गणपती वगैरे चालू होतील नाही का?
चालेल. हो हो.
चला सर्वात पहिला इथं आहे जसा सनी तर आहे तर चार्ज भेटला आपल्याला. या साईडला आपले नागेश्वर महाराज आहेत. आणि बघा नागपंचमी पूर्ण इथं या साईडला बघा, तिकडे नीता आणि इकडं विक्रांत पाटील. हो सर welcome. कधी आला? बराच टाइम झाला का? ठीक आहे ठीक आहे. चला नागपंचमीचं दर्शन करा. इथं अनुराधा ताई आली आहे आणि त्यांचे मिस्टर पण आले आहेत. बरे आहेत ना? बरेच बरेच. मी जेव्हा ऍडमिट झाल्यानंतर मला समजलं का ताई सुद्धा म्हणजे मी हॉस्पिटलची कामं करतात. अरे वा, हा एकत्र होते का? अरे वा वा वा, खूप छान. चला पाया वगैरे पडून घेऊया. आता बरे आहेत. आणि ताईकडे माझं एक काम आहे, ती आता मी ताईला नंतर बोलेन. चला जसं माझ्या ब्लॉगमध्ये थोड्या लोकांना हिंट पडलेली असेल एवढ्याला. ब्रो
ही बघा जरा आपली गँग, जरा गँगला.
अरे घे ना घे ना घे ना घे ना. चलो चला. हो आवाज किती देता नागेश्वर महाराजांचा काही आवाज देता का जल्लोष असा काही जे?
नागोबा महाराज की जय.
हा हा देस देस आवाज तूच देस. त्यामुळे तिकडे तूच जा, तू बी जा. ओ ताई या इथं या, दीदी जा जा. चास चास का कुठे गेला? दे आव, मधीन राहा मधीन राहा, तू बी राहा. अरे अरे आई आई आईला थांबले, आईला थांबले. ये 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 आई ये. आस्ती आस्ती घे.
बोला.
नागपंचमीला सगळ्यांनी धमाल करायची ना आता?
हो,
सगळे आम्ही फुल डान्स बिन्स करणार आहे आता रात्री. पहिले आता सगळ्यांचा
त्या सांगा एक किलो वरून साड्या कुठच्या आणल्या त्या पहिला सांगा म्हणा. हा बाबा, मॅचिंग असे वाटत किलो आणल्या ना तुम्ही, नाही ना? नाही, चला आता आपण एकदा नागेश्वर महाराज की, नागेश्वर महाराज की, हर हर महादेव. चला जेवले का सर्व? पत्ती बित्ती घालायला पैसे आणले ना? हा मग जुगार केला. चला bye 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 bye. चला जेवायला बसतो इथं. मामा भांजे को प्यार चल रहा है. हा भांजा काही मामाला प्यार दे नाही. <laughs> मगाशी बापाचा फोनाला बापाचा बी इग्नोर केला. नाही मनाचा राजा नाही का? मावशी कसं घेतलं तुम्ही? तुम्ही कसं घेतला? घे ना जरा पुरी बिरी घे जरा. हिचे सारखी हो बिल्डर जरा असा बारीक झालं ना. असतं माणसाला टेन्शन असतं आयुष्यात. आता आम्ही बसलो जेवायला. आम्हाला एक भाऊ भेटला, एक भाऊ गेले रेकॉर्डिंगला. तोहीपर्यंत आम्ही पुढे पुढे कुठेतरी पोहोचू, फाटा बिटा क्रॉस करू. तुम्ही लोक बोलत असाल जेवलो आणि डायरेक्ट इथं कुठं दिसतोय. <laughs> हे तू काढलंय, तू बरोबर आदिवासी आहेस. खूप छान, खूप छान.
जशी की तिनेच करले.
एक असं असतं
जिने रांगोळी काढताना मम्मीचे 45 रुपये फुकट घालवले.
क्रेडिट चोरते नेहमीप्रमाणे, क्रेडिट चोरते नीता पाटील. आणि आम्ही आलो ॲक्च्युली विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये. आणि नाट्यगृहामध्ये फेस्टिवल्स असतात, कार्यक्रम होते, तुम्हाला आता बघायला भेटतील. सुजित पाटीलचा रॉकस्टार जो बँड आहे त्यांचा आहे पूर्ण. आणि हे बघा हॉल आहे या साईडला पूर्णपणे.
नाही तर शॉक शॉक भेटते इथं. कोणला तरी दाखवते मी. माझा भाऊ झालेला आहे, भाई आलेला आहे, भाई भाई सध्या तरी भाई भाई ब्लॉग शूट मध्ये बिझी आहे जरा.
हात कर दादा, हात कर दादा.
बिल्डर
साल्या मार मार मार.
जिम जिम जिमची बॉडी.
लिटरली जिम नाही रे, ढिगा ढगा मगा.
ढगमगा.
भाई
ए मी काय बोललो तुला भाविकाचं काय?
भाविका असेल तर बोलते तिला दिसावा ना लपलेला बरा.
असं काहीच बोललो नाही, असं काहीच बोललो नाही.
बोलला.
मी म्हणलो इकडे आल्यासारखं असं वाटतं की भाविकाच्या गावाच्या इकडे आलो असं मी बोललो.
हो हर्षल ताई.
आणि थोडीशी फुटेज ना मी इकडची थोडी फुटेज कट करणार आहे मी.
आज लिटरली
मला घेणार आहे ना.
नाही कट करणार. आज लिटरली मला सगमा लागला आणि कॅमेरा नीट धरला नाही.
पकडले.
लिटरली आज सगमा लागलेला. एक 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 तुम्ही कुठून भाई?
सांगतो तुला, सांगतो मी.
मम्मी गुजरातला गेले.
आम्ही जेवत होतो, जेवताना आम्हाला बोलला चल, मी बोललो, चल.
अरे कॅमेरावाल्या.
आता ही दिसत नाही म्हणून ना मग. मम्मी कुठे? कोण कोण आलंय?
मम्मी नाही, दीदी आहे आणि जिजू आहेत.
Okay okay, hello.
नवीन जिजू, अनमॅरिड, अजून साखरपुडा झालाय.
ओके, नवीन जीजू अनमॅरिड.
आणि ही माझी ना बचपन की मैत्रीण आहे.
बचपन की मैत्री, पण तू बचपनच दिसते, ते वाढली तुझी.
बचपन आणि ती पचपन आहे, ही पचपन आहे, मी बचपन आहे.
मग ते म्हणलं मैत्रीण वाढली पण तू का नाही वाढली?
ए वहिनीच आहे माझी.
चलो चलो चलो.
पोर तिची लय भारी.
हा आता तू मॅच करते.
आले समोसे आले, समोसे आले, वाटप समोसे वाटप.
चोरी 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 करते.
समोसा वाटप. हो, ड्रायफ्रूट वाटप.
ओ
सगळे आलेले होते इथं असे.
आमच्या इकडे जे पण आर्टिस्ट आहेत सगळ्यांची
ए हाय, आमच्या शूटला भेट झाली होती.
शांत एकदम.
इथं मस्तपैकी खातो काजू याने अख्खं तोडलंय अख्खं.
हाय, कशी आहेस?
आकर आकर आकर
मी आता आतमध्ये आलो आणि अचानक मला भाविका भेटली.
ना का नो.
भाविका, काय खातेस?
भाविका डोका खाते कधी कधी
मी काहीच नाही खात.
डाईट चालू आहे.
कधी कधी.
बाबा हे बघा काय बोलतायत,
भाविकाची डाएट
डाईट चालू आहे बोलतायत ते.
पण डोका खाते बोलतात. मी कधी खाते का डोकं बाबा?
मुली काय करतात, काय खातात?
ते ज्यांना आवडतं ते खातात ते.
त्यांच्याकडे नसलेली वस्तू खातात.
हा
म्हणजे नेहमी
भाविकासाठी बोललो मी मुद्दा.
बाबा पण आता घेतायला लागले. काय माझी कोणा साईड घेऊ शकत नाही इकडे. गप तू गप.
ताराबाई ताराबाई ताराबाई.
मजा नाही. मी दाखवतो ताराबाई जोगिंदर, मी दाखवतो ताराबाई जोगिंदर.
ओहो
ओ मावशी डोका घाल मला.
योबा टुट्टू शेठ. अरे ते टाकतच नाही.
आली रंगली पाहिजे नको मला. वा वा, जोरात आवाज आहे. भावीला काय पाहिजे बर्थडेला? आपला रक्षाबंधनला काय पाहिजे?
काहीतरी असं चांगलं दे. मी समोसा घेतला तर बोलताय समोसा तू घे.
समोसा द्याव भेटना मला. आलो मी ते रात्रीला नवा मला भेट. देव माझा मल्हारी.
लर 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 जरा लर.
येईल आठवण.
लांब लांब जाणारच ना.
आम्ही रडतो.
पाणी बिणीची वाटल पण जाणार तुला.
नाही शोधून भेटणार जगा. आंब्याची डागली आज लागली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे लागली अंगाला. नवऱ्याच्या काकीची मामीची बहिणीची लागल्या मिरवाला, नवऱ्याच्या काकीची मामीची बहिणीची लागल्या मिरवाला.
आपण आज सगळ्यांना सांगू इच्छितो, या कार्यक्रमात बरेच लोक आले.
चला, शो संपलेला आहे. शो संपला. नुसतं बोलतो बँड वाजव जरा तू.
लेट आलो आम्ही.
हा जमते का नुसतं नुसतं या
आता बघ ना,
हा
मचा देंगे, मचा देंगे, मजा आली, मजा आली.
मचाएंगे
आम्ही मजा बी तेवढीच केले आणि
बघ तुम्ही घेतले ना आता
नक्की ना.
सगळ्यांना पिसरले बी दादा.
बघ
बरोबर बरोबर, नक्की. आणि नक्की तुम्ही आगरी कोलीवूड बघा.
मला भेटला टुटू शेट ना आता संभल.
इथं भाविका सव करून घे,
हा प्रॅक्टिस करून घ्या, प्रॅक्टिस.
समजला ना?
काय बोलतो?
प्रॅक्टिस करून घे, प्रॅक्टिस. किटू शेठ ये ये.
जे.
My dear friend Rohan Patil आणि किरण वेले. रोहन पाटीलचा लवकरच तुम्हाला शो बघायला भेटणार, येणार आहे 20 तारखेला.
20 तारखेला.
हो, म्हणून दोन बोटं पहिले दाखवलेली आहेत, दोन बोटं. नक्की बघा आगरी कोली परंपरा आणि बरेचसे काही गोष्टी शिकायला भेटतात. जसं तुम्ही आता या शोमध्ये बँड बघितलेत आणि इकडं अजून पण काही गोष्टी बघायला भेटतात, डान्स, बँड आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा असतात. आणि मी सेपरेट याला भाई आहे, भाईला मी भेटणार आहे तुम्हाला, याच्याबद्दल मी सांगणार आहे. जेवढे पण माझे व्ह्युअर्स आहेत ना, पहिला मी सांगतो चांदण्या गाण्याचा जो आपण काय बोलतो म्युझिक, हां मराठीमध्ये काय बोलतात त्याला, संगीत, हाँ ये भाई ने ये बंदा है, इसका चेहरा मैं जरूर दिखाएगा मेरे लोग. और तुझे 21 तारीख को आना, ये याद रखना, पक्का? ठीक आहे, चलो. आणि इकडे ही पूर्ण टीम होती यांची या साईडची. आणि पूर्ण बघा फोटो सेशन चालू आहे, तिथं व्लॉगिंग पण चालू आहे. आणि आपले जे ऑनर कुठे गेले, रेड जॅकेटवाला नाही दिख रहा है बे <laughs> किधर आहे, कुठेतरी फोटो सेशन मध्ये बिझी असतील. सो चला, चलो ब्रो. घाबर घाबरी लहान मुलांना गायब करते, गोणीत बिनीत भरून येते ही, डेंजर आहे. हा <laughs> यही है मारुति वैन के ऑनर. <laughs> आणि तन्वीला कामं दिलेली आहेत मोबाईल संपलाची.
शांत हो, शांत.
हर्ष काय झाला ना, पूर्ण प्रॉपर झालं, खूप भारी. मी तुला सांगू कोइन्सिडन्स आलो पण जाम भारी झाला. <laughs> जाम भारी, मला माहित नव्हतं इकडे येतोय मी, पण जाम भारी झाला, आवडला मला. नेक्स्ट नक्की येणार मी.
परत या सुरुवातीपासून.
आणि आगरी कोलीवूडमध्ये जेव्हा पण आता नेक्स्ट असेल तुम्हाला स्टोरीज वगैरे मध्ये बघायला भेटेलच लवकरच. तर तुम्ही लोक सुद्धा इकडे येत जावा आणि आपले असे आगरी कोळी कलाकार असतात, जे पण असं काही गोष्टी असतात ना, ते त्यांना प्रोत्साहन द्या. आणि बघा शो संपल्यानंतर फोटो सेशन चालू आहे.
Mack vlogs like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
साला कुछ तो तूने किया, कुछ तो किया, कुछ तो तू कैरेक्टर में से निकल गया. चलो चलो ताई, bye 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 bye, चलो भाई बाय, चलो चल ब्रो, मिलते.
Bye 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 bro. रक्षाबंधनला काहीतरी घेऊन ये
रक्षाबंधनला काहीतरी घेऊन ये.
जो भी लाना दो लाना.
भाई.
तू कब बहन हो गया बे?
तू टाकला ना मेरे को.
कबाब में हड्डी.
हे चल बाय,
Bye bye.
Bye bye.
भेटू लवकर. चलो अभी हम लोग इधर से.
काय?